हो.
देवाचं दर्शन होणं कुणाच्या नशिबात आहे बाबा.
देवाचं डबल दर्शन झालं आणि या रसिकांनी सुद्धा असा भरपूर प्रतिसाद दिला.
त्यांना आवडलं ना ती शिवभक्ती ही म्हणजे महत्वाचीच असते.
आवडलं, बरोबर. हे आपण आले कुठं?
कैलासराव नारायणगावकर यांच्या घरी आलोय. एक आहे आलो ना.
यांच्या घरी आले का नाही? तुला केळं दिली पाहिजे पण.
एक काम करू, कैलासरावला बोलून घेऊ, काहीतरी उच्चार त्या कानावर घालू, याला देतो.
हा हा मी बोला, आवाज देऊ का? हो, काय लवकर. याला काय झालंय दादा?
राम राम मंडळी, समाधान वाटलं चौघाला जिवंत पाहून.
राम राम. का कोरोनातून वाचून आता जिवंत पाहायला काय झालं
मनस्थिती काय बरोबर नाही बा.
नेमकं? झालं काय?
तुम्ही मग काल आपली मीटिंग ठरली, एखादा कार्यक्रम आणायला जायचा.
बरोबर आहे.
सकाळी उठलो, आंघोळ केली, मनस्थिती बरोबर नाही माझी.
हा मग अरे झालंय काय नेमकं?
अरे भांडणे चालू आहे दादा.
कशाबद्दल
अरे नवरा बायकोची भांडणे, दुसरी कोणाची?
ना? आता नवरा बायकोची पुढे भांडण होत नाही,
अरे हाय बाबा, पण माझी वेगळीच जरा भांडणे.
वेळ भांडण.
काय झालं, रात्री आम्ही नवरा, आता तुम्ही माझ्या जीवाचे, रात्री आम्ही नवरा बायको जेवत होतो.
हा जेवत होता
जेवता जेवता असा विषय झाला, लय मारणार होतो मी तिला, लय मारणार होतो तिला मी, पण दहा वीस वर्षाचा विचार केला म्हणून गप्प बसलो मी.
काय? बरोबर आहे.
स्वतःला काय समजते ती? रात्री आम्ही नवरा बायको जेवत होतो.
हा
जेवता जेवता असा विषय झाला, लय ठोकणार होतो मी तिला, लय.
हा कवर मारणार होता, कवर जेवत होता.
अरे मग पुढचं ऐका ना.
काय पुढचं सांग.
रात्री आम्ही नवरा बायको जेवत होतो.
हा
जेवताना असा विषय झाला, मी माझ्या बायकोला म्हटलं आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचं.
चांगले विचार आहे, अजिबात नाही.
विचार वाईट आहेत का? विचार माझे वाईट असेल तर तुम्ही पायथन चाटून मला हाना,
हा हा आणि पायथन चाटायची.
मऊ झाल्यावर लागणार नाही.
अरे
बायको खवळी रागवली.
रागवली का बरं?
हो, ती म्हटली काय नाही बनवायचं तर आपल्या मुलाला वकील बनवायचं.
तिचे पण चांगले विचार आहेत ना.
नाही पण शेवटी नवरा करेल ती पूर्व दिशा आहे.
बरोबर आहे.
पायातलं चप्पल पायातच पाहिजे, नाकापेक्षा मोती जड नकोय.
जाय नको.
या आमची भांडणं चाललं.
हा काय?
दोघा तिघांनी काय केलं, दोन चार दिवस आमची भांडणं ऐकली.
हा
का दोघं तिघं आली, त्यांनी डायरेक्ट पोलीस कंप्लेंट केली आमच्या नावाची.
पोलीस कंप्लेंट. बरोबर आहे. तुमचा जर शेजाराला त्रास झाला तर पोलीस कंप्लेंट करणारच.
दोन पोलीस आले, आम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, बाबा हो तुम्ही नवरा बायको आहात, कशाला जगाला तमाशा दाखवता, काय असाल काय अपसाद असेल ते मिटून घ्या.
हा बरोबर आहे, अगदी बरोबर.
परत बायकोची बाई झोपली ना, बायको म्हणते पोराला वकील बनवतोय, मी म्हणतोय पोराला मी डॉक्टरच बनवणार.
अरे बापरे, परत भांडण. हा दोघांचे पण सुद्धा चांगले विचार आहेत.
हा मग काय तुला सांगायचंय, अशी मारली तिला, अशी मारली, काय अवघड झालं मग.
काय परत मार का बरं?
हा लय मारलं तिला. अरे काय झालं माहिती का, ती पण खवळी रागवली. ते मग पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, आणि पोलिसांनंतर ते पोलीस माहिती त्यांनी डायरेक्ट कोर्टात केस टाकली.
हा कोर्टात?
हा
अरे बापरे, मग डायरेक्ट हाय कोर्टात केस गेली.
आता कोर्टाची पायरी चढणं म्हणजे आपल्यासारख्या श्रीमंताचा घास आहे का?
अवघड. हा आता कोणते श्रीमंत आहे? अरे गरीबाचा घास आहे का?
हा गरीबाचा घास आहे का? नियमानुसार दिवशी सकाळी अकरा वाजता मला कोर्टात हजर राहावं लागलं.
आहे.
बायकोला एका पिंजऱ्यात उभा केले, मला एका पिंजऱ्यात उभा केले.
मग शांततेत चालू.
कोर्ट असं शांततेत चालू आहे. आता कसं कोर्ट शांत आहे, असं शांततेत चालू आहे.
हा, कोणतंच कोण नका. हा,
कोर्ट पहिलं मला विचारलं, बोला कैलासराव तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे
मी लिमेतने नम्रतेने सांगितलं, म्हटलं साहेब माझ्या मुलाला डॉक्टर बनवायचं अशी माझ्या अतोनात इच्छा आहे.
साहेब. हा
माझं म्हणणं साहेबांनी ऐकून घेतलं.
हा.
परत आमच्या बायकोला विचारलं तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हणते काय नाही, परत आपल्या मुलाला वकील बनवायचं. कोर्टात बोंबालली, गुडघ्यात अक्कल, खेड्याची बाई.
अरे खेळण्याची बाय, आता बाय माणसाला बाबा एवढं माहित नसतं.
आता कोर्टात देखील प्रश्न पडला, न्याय द्यायचा कोणाकडून?
द्यायचा कोणाकडून, बरोबर आहे.
बायको म्हणते पोरगा वकील बनवायचंय, नवरा म्हणतोय पोरगा डॉक्टर बनवायचंय.
मग
पण काय म्हणा गाड्या, आपल्याकडचं कोर्ट लय हुशार हो.
अरे मग ताबडतोब.
ताबडतोब निकाल दिला. हा, कोर्ट असं म्हटलं, कैलासराव तुम्ही एक काम करा, हे तुम्ही भांडण बसला आम्हाला काय सुटणार नाही कोण, तुमच्या मुलाला घेऊन या, तुमच्या मुलाचे काय विचार ते ऐकू द्या, नंतर आम्ही त्याच्यावर न्याय देऊ.
हा, बरोबर आहे ना. हा, अरे बरोबर आहे.
कोर्ट असं म्हटलं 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 कोर्टाला जसा आणि आमची आई घातली.
हा, इथं येऊन.
बसा द्या, शांतता शांतता, गाडी चालू होत आहे बाहेर.